जय महाराष्ट्र. काल RSS म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या संघाला 100 वर्ष पूर्ण झाले, पण तो कधी रजिस्टर झाला ह्याची माहिती कोणालाच नाही आहे. RSS नोंदणीकृत संस्था आहे का हा मुळात प्रश्न आहे. तरीही त्यांची शंभरी काल साजरी झाली आणि त्या शंभरीमध्ये मोहन भागवत यांचं भाषण झालं आणि त्या विशेष आकर्षण त्या कार्यक्रमाचं हे होतं की त्याला संपूर्ण बॉलिवूडचे नावाजलेले ॲक्टर, डायरेक्टर, प्रोड्युसर बॉलिवूडचे ह्या सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला प्रेझेंटी लावली होती, उपस्थिती लावली होती. ते आश्चर्याची गोष्ट आहे, कारण त्यांचं म्हणणं एक महत्त्वाचं वाक्य त्यांनी जे बोललेले आहेत मोहन भागवतांनी की यापुढे सरसंघचालक हा ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय याच्यातून नाही होणार, तर कोण होणार? SC, ST, OBC या प्रवर्गातून संघचालक होऊ शकतो, असं त्यांचं महत्त्वाचं स्टेटमेंट आहे. म्हणजे मला खरंच विचार करायला लावणारी ही गोष्ट आहे. आणि उज्ज्वल निकम यांच्यासारखे सिनियर आपले वकील साहेब हे सुद्धा त्या कार्यक्रमाला होते आणि सगळ्यांचं जे मी आज इंटरव्ह्यू पाहते सगळे भारावून गेले त्या भाषणाला, त्या RSSच्या कार्यक्रमाला जाऊन त्यांचं म्हणणं असं होतं की ही बाजू आम्ही RSSची बघितली नाही. मी तुम्हाला RSSच्या कितीतरी बाजू दाखवू शकते. RSS ज्याने महात्मा गांधी, आपल्या राष्ट्रपिता महात्मा गांधींवरती ज्यांनी गोळ्या झाडल्या ना, तो नथुराम गोडसे हा RSSचा होता. आत्तापर्यंत या RSSने आपल्या भारताच्या तिरंग्याला अजून ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे. राष्ट्रध्वज जो आपला आहे त्याला अजून त्यांनी ॲक्सेप्ट केलेला नाही आहे. का तर त्याच्यामध्ये निळा आणि हिरवा कलर आहे, म्हणून त्यांनी अजून आपला तिरंगा ॲक्सेप्ट केलेला नाही. जेवढे दल आहेत आपल्याकडे, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, असे अन्य प्रत्येक दल हे कुठे ना कुठे RSSशी संलग्न आहेत. बजरंग दल जे हिंदू मुसलमानच्या नावाखाली सगळ्यांना चोपत चाललेत, गोमांस गोहत्येच्या नावाखाली बऱ्याच लोकांना नागडी धिंड काढले, बऱ्याच जणांना मारून टाकलंय. हे RSSने मधून निघालेले लोक आहेत जे हिंदू मुसलमानच्या नावाखाली आता मागे 2022मध्ये जे हिंदू मुस्लिम दंगल झाली ना, त्याच्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने पुढे कोण होतं? आता 2023मध्ये बजरंग दल. हिंदू मुस्लिमच्या नावाखाली त्यांनी ज्या प्रकारे दंगल केली, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा पुढे येऊन त्यांनी ज्या प्रकारे वातावरण दूषित केलं, हे सगळं बजरंग दलाने केलं. आणि याच्यावरती RSSचा कुठलाच कंट्रोल नाही. भाजप, भारतीय जनता पार्टी, जे सनातनी सनातनी हिंदू हिंदू ह्या विचारसरणीवरती चालते, तो नितेश राणे जे वायफळ बडबडतोय, हे सगळे RSSचीच माणसं आहेत ना. भाजप हा RSSमधनंच निघालेला हा पक्ष आहे ना भाजप. मग अशा वेळेला RSSचे विचार अचानक बदलले. जी RSS जातीद्वेषावरती उभी आहे, जी संविधानाला नाकारते, ज्याला मनुस्मृती आपली वाटते, त्या मनुस्मृतीमध्ये ज्या प्रकारे वर्ण पाडून ज्या प्रकारे जातीयतेचा जो कळस गाठला, ती मनुस्मृती ह्यांना आपली वाटते. तो RSS, त्या RSSची अचानक भूमिका बदलते. त्या RSSच्या 100च्या कार्यक्रमाला सलमान खान चक्क प्रेझेंटी लावतो. म्हणजे विचार करा, ज्या बाजूने मुसलमानांच्या विरोधात ह्यांनी रान पेटवलेलं आहे, जे मालेगाव बॉम्बस्फोट झालेलं आहे, त्याच्यामध्ये जे आरोपी इन्व्हॉल्व होते ते कोण होते? RSSवाले होते, विश्व हिंदू परिषदवाले होते. म्हणजे हे सगळं असं चालू असताना आज अचानक RSSच्या कार्यक्रमाला बॉलिवूड, बॉलिवूड कशासाठी? गर्दी दाखवण्यासाठी. सगळे बॉलिवूडचे कलाकार होते. आमचे उज्ज्वल निकम साहेब जे ॲडव्होकेट आहेत, वरिष्ठ न्यायदानावरती चालणारी व्यक्ती आहे, त्यांना अचानक ते RSSची दुसरी बाजू बघून ते अत्यंत प्रभावित झाले. पण मला असं वाटतं हा महाराष्ट्र आहे ना, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारावर चालणार आहे. आणि ह्या फक्त बोलण्यासाठी नाही, तर त्यांचे विचार काय होते आणि कुठल्या विचारांवर चालते ह्याचा सगळ्यात पहिल्यांदा ना सगळ्यांनी अभ्यास करावा की फुले शाहू आंबेडकर यांच्यावरती चालणारा महाराष्ट्र म्हणजे नेमके त्यांची विचारधारा कशी होती. असं वाटतं कुठंतरी महाराष्ट्रातले लोक ह्या विचारधारेपासून भरकटत चाललेली आहेत. त्याच्यामुळे मला नाही वाटत RSS कधीही आपली बाजू बदलणार नाही. कारण आता ज्या प्रकारे एपस्टाईन प्रकरण चालू आहे आणि ज्या प्रकारे भाजपाची निंदा चालू आहे, विश्वगुरू आपले नरेंद्र मोदी साहेब ज्या प्रकारे संपूर्ण जगामध्ये त्यांची चाललेले वाहवा, ज्या प्रकारे ते एपस्टाईन फाईल्सचे जे पानं पलटले जात आहेत आणि त्यामुळे भाजपला किंवा RSSला स्वतःच्या अस्तित्वाची भीती वाटू लागलेली आहे. त्यामुळे त्यांचे बरेच काही स्टेटमेंट जे आले भाजपसाठी, मोदीसाठी, बरेच काही स्टेटमेंट काल मोहन भागवतांनी दिलेले आहेत.
तर ही गोष्ट सर्वसामान्यांना कळली पाहिजे की जो RSS, जे बजरंग दल हे जातीपातीच्या विचारांवरती चालतात, यांची कुठेही नोंदणी झालेली नाही आज तागायत. महात्मा गांधींना गोळ्या घालणारे सुद्धा नथुराम गोडसे हे RSSचेच होते. त्यांच्या शाखांमध्ये काय शिकवलं जातं मला माहिती नाही, पण जर ते म्हणतात आजही बोधिगयाचा विषय ताजा आहे, जे काय सुरू आहे हे सगळे RSSशी संलग्न आहेत. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना विनंती करेन, विचार करा आणि खरंच RSSच्या कार्यक्रमाला सलमान खान, करण जोहरसारख्या लोकांना बोलवून RSSने आपला अजेंडा चेंज केला आहे का, हा प्रश्न विचारायचा आहे. RSSमध्ये आता ते मुसलमानांना पण घेणार आहेत का? आणि जर घेणार असतील तर मग गोमांस, हत्या वगैरे हे सगळे विषय तुम्ही बाजूला करणार आहे का? असे बरेच विषय आहेत. त्याबरोबर ज्या लेदर फॅक्टरीज आहेत त्या कोणाच्या आहेत त्याच्यावरती चौकशी बसली पाहिजे. आता मागे एक सर्वे झाला, त्यानुसार उत्तर प्रदेश हा गोमांसमध्ये किंवा लेदरमध्ये नंबर 1चं राज्य आहे. बघा, म्हणजे पंतप्रधान कुठून निवडून आलेले आहेत याचाही विचार करायला पाहिजे मोदीजी. तर सर्वसामान्यांनी विचार करावा. RSSचा दाखवायचे दात वेगळे असतात, खायचे दात वेगळे असतात. आता भाजपचे जिकडे तिकडे निंदा होते म्हणून आज मोहन भागवतांचं स्टेटमेंट बदललं आहे. मोहन भागवतांनी बॉलिवूड कलाकारांना बोलवलं त्या कार्यक्रमामध्ये. पुन्हा एकदा सांगते, हा महाराष्ट्र फुले, शाहू, आंबेडकर या विचारांवरती चालणार आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्यांनी अभ्यास करा, पुस्तकं वाचा, डोळसपणे विचार करा ह्या सगळ्या विषयांवरती आणि मग ठरवा की तुम्हाला काय करायचं आहे. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.